एक मोठी बातमी समोर आली आहे. पुणे माणगाव महामार्गावर ताम्हिणी घाटात मोठा अपघात झालाय. अवघड वळणावर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने थार गाडी थेट पाचशे फूट दरीत कोसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ताम्हिणी घाटात थार गाडीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. ताम्हिणी घाटातील अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. या अपघातात आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याचं देखील सांगण्यात आलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस बचाव पथक घटनास्थळी तातडीने दाखल होत ड्रोनच्या सहाय्याने प्रवाशांचा शोध सुरू करण्यात आलाय. अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही थार गाडी पाचशे फूट खोल दरीत कोसळली आहे. हा भीषण अपघात पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात घडलाय. प्रवाशांचा शोध पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथम दर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जे इथे सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक चारशे ते पाचशे फूट खाली दरीमध्ये ही गाडी अ, पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्या त्याच्यात दिसून येत आहेत. अ, सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
Like, comment, share and subscribe.